नमस्कार मित्रो, मी हर्षदीप घुगे Aeon I A S अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. नुकत्याच झालेल्या M P S C राज्यसेवाच्या पूर्व परीक्षेमधील पॉलिटी हा जो विषय आहे त्या विषयातील प्रश्नांचा आपण डिस्कशन इथे करणार आहे. जर का एक ओव्हरऑल सांगायचं झालं तर टोटल पंधरा प्रश्न आलेले होते. त्यापैकी जर का तुम्ही त्यांची <clears throat> level बघितलं तर इझी टू मॉडरेट लेवलचे हे टोटल प्रश्न होते. हार्डली दोन किंवा तीनच असे प्रश्न होते की ज्यामध्ये थोडं कन्सेप्च्युअल विचार करावा लागत होता. अदरवाईज मॅक्सिमम क्वेश्चन हे डायरेक्टली होते, जसं आयोग नेहमीच विचारतो. म्हणजे काही काही प्रश्न तर हे कंबाईनच्या किंवा पोलीस भरतीच्या लेवलचे सुद्धा सोपे होते असं आपण म्हणू शकतो. तर चला तर डिस्कस करूया. पहिला प्रश्न होता, भारतातील आकस्मिक निधी ज्याला आपण कंटिन्जन्सी फंड असतो तो कोण डिस्पोजल करतं, कोणची ऑथॉरिटी त्याला डिस्पोजल करते. तर हा खूपच सोपा प्रश्न होता आणि या प्रश्नाचं उत्तर आहे option number B, President of India. क कॉन्स्टिट्यूशनमधील आर्टिकल टू सिक्स्टी सेवन जे आहे, कलम दोनशे सदुसष्ट जे आहे त्याच्यानुसार राष्ट्रपतीला ही एक पॉवर किंवा ऑथॉरिटी मिळालेली आहे. दुसरा जर का आपण प्रश्न बघितला तो रिलेटेड आहे बोमई के बोमई केस जो आहे किंवा बोमई खटला जो म्हणतो आपण त्याच्याशी रिलेटेड आहे. हा एक थोडा लॉजिकल प्रश्न होता. यामध्ये केसशी रिलेटेड चार स्टेटमेंट दिलेले आहेत आणि त्यापैकी करेक्ट स्टेटमेंटला तुम्हाला आयडेंटिफाय करायचं आहे. तर तुम्ही जर का बघितलं पहिलं स्टेटमेंट जे आहे की Bommai case judgement was deliver by the Supreme Court in nineteen ninety four, तर हे एकदम योग्य स्टेटमेंट आहे. पुढचं जो पुढचं जे स्टेटमेंट आहे, state can appeal to the Supreme Court when President rule is introduce in state, हे पण एकदम बरोबर स्टेटमेंट येतं. तिसरं जे स्टेटमेंट आहे, President rule is impose without valid reason by the Supreme Court can quash the decision of central government. म्हणजे एखादं जर का प्रेसिडेंट रूल किंवा राष्ट्रपती राजवट जर का चुकीच्या पद्धतीने ला लाग लादलं गेलं असेल तर त्याला सर्वोच्च न्यायालय रद्द करू शकतं. त्यामुळे हे पण एकदम योग्य बरोबर होतं. आणि जे आखरीचं स्टेटमेंट आहे, an order to dissolve the state assembly require the approval of parliament, म्हणजेच घटक राज्यातील विधानसभा बरखास्त करण्याच्या आदेशाला संसद संसदेची मान्यता घेणं आवश्यक आहे. हे एकदम बरोबर स्टेटमेंट आहे. त्यामुळे या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते राहणार आहे option number option number second A B C D, कारण की हे चारही स्टेटमेंट जे आहे ते योग्य दिलेले आहेत. तुम्ही जर का बघसाल ही जी ऑर्डर आहे बोमाई जजमेंट क्लॅरिफाईड that की प्रेसिडेंट रूल जो आहे डिझॉल्युशन ऑफ स्टेट असेंब्ली ही तेव्हाच होऊ शकते जेव्हा पार्लमेंट जे आहे पार्लमेंटचे दोन्ही हाऊस त्याला अप्रूव्ह देतील, that to दोन दोन महिन्याच्या आतमध्ये. त्यामुळे त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन. जर आपण नेक्स्ट प्रश्न बघितला, अगेन हा एक खूपच सोपा प्रश्न होता. खालीलपैकी कोणचं आर्टिकल जे आहे ते इलेक्ट्रल सिस्टमशी म्हणजे निवडणूक व्यवस्थेशी तरतूद ज्यामध्ये केलेली आहे, तर याचा उत्तर आहे ते आहे आर्टिकल नंबर तीनशे चोवीस ते आर्टिकल नंबर तीनशे एकोणतीस. मला वाटते आजच्या प्रश्नपत्रिकेचा वन ऑफ हा सोपा प्रश्न होता. तुम्ही जर का बघितलं असेल इलेक्शनला काय काय पॉवर आहेत, कशाने ते इलेक्शनला पूर्ण मॅनेज करतात, त्यांचे सर्व ऑथॉरिटीबद्दल या आर्टिकल्समध्ये डिटेल्स माहिती दिलेली आहे. नेक्स्ट प्रश्न जो आहे तो रिलेटेड आहे सेंट्रल इन्फॉर्मेशन कमिशनशी रिलेटेड. सेंट्रल इन्फॉर्मेशन कमिशनशी रिलेटेड दोन प्रश्न आलेले आहेत.
हा जर का प्रश्न बघितला तर यामध्ये विचारलेलं आहे की सेंट्रल इन्फॉर्मेशन कमिशनर ज्याला आपण त्यामधील हा जो एक मुख्य माहिती आयुक्त असतो यामध्ये याच्या व्यतिरिक्त जास्तीत जास्त किती माहिती माहिती आयुक्त असतात, किती बाकीचे असतात, तर मॅक्सिमम विचारले तर याचं उत्तर जे आहे ते आहे टेन इन्फॉर्मेशन कमिशन. जर का तुम्हाला माहीत असेल दोन हजार एकोणीसमध्ये जो I T I act आहे, राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट आहे, यामध्ये अमेंडमेंट झाली होती. त्याच्या अगोदर पाच मॅक्सिमम इन्फॉर्मेशन कमिशनर राहत होते, बट त्याच्यानंतर आता मॅक्सिमम जे आहेत हे दहा होतात. म्हणजे टोटल जर का बघितलं including central information commissioner total अकरा कमिशन अकरा जे राहतात ते मेंबर राहतात या बॉडीचे. त्यामुळे चौऱ्याहत्तर हा जो प्रश्न आहे याचं उत्तर आहे option number second, that is ten information commission. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न जो आहे तो सेक्युलर हा जो शब्द आहे त्या किंवा सेक्युलर स्टेट ही जी आयडिया याच्या संबंधात दिलेला आहेत. इथे तुम्हाला पाच स्टेटमेंट दिलेले आहेत आणि त्यापैकी योग्य जे ऑप्शन्स आहेत ते तुम्हाला निवडायचं आहे. तर पहिले जे स्टेटमेंट दिलेलं आहे की राज्य रोज रोजगाराच्या बाबतीत धर्माच्या आधारावर भेदभाव करतो, कसं काय करू शकेल, तर त्यामुळे पहिलं स्टेटमेंट हे रॉंग येतं. जर का पहिलं रॉंग केलं तर पहिलं आणि तिसरं जे ऑप्शन आहे इथंच एलिमिनेट होऊन जातं. त्याच्यानंतर दुसरं स्टेटमेंट, राज्याने कोणत्याही विशिष्ट धर्माला अग्रक्रमांके वा अग्रक्रमाने वागणूक देण्याचे टाळले पाहिजे, हे एकदम बरोबर. State avoid the preferential treatment to any particular religion, हे एकदम बरोबर स्टेटमेंट आहे. Then state treat all the religions equally, हे पण एकदम बरोबर आहे. ते नेक्स्ट स्टेटमेंट जे आहे freedom of faith and worship is allowed to all the people, हे पण एकदम बरोबर स्टेटमेंट आहे. यामधले जे आखरीचं स्टेटमेंट आहे ते जर का तुम्ही बघितलं, कोणत्याही अपवादिकशिवाय शैक्षणिक संस्था धार्मिक शिक्षण शिकवण देण्यास स्वतंत्र आहे, तर हे स्टेटमेंट जे आहे हे चुकीचं स्टेटमेंट आहे. त्यामुळे आपण म्हणू शकतो या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आहे B C D, that is option number second. त्यामुळे हा एक खूप सोपा प्रश्न होता. नेक्स्ट जो प्रश्न होता, अगेन जसं मी तुम्हाला म्हटलेलं आहे सेंट्रल चीफ चीफ इन्फॉर्मेशन कमिशनरशीच रिलेटेड आहे. तर सेंट्रल चीफ इन्फॉर्मेशन कमिशन याची नियुक्ती करताना नियुक्ती करणारी जी कमिटी असते त्याचे मेंबर कोण कोण राहतात हे विचारलेलं आहे. तर ऑब्व्हियसली प्राईम मिनिस्टर हेच त्याचे हेड राहतात, चेअरपर्सन राहतात, त्यामुळे हे तर बरोबर आहे. त्याच्यानंतर leader of opposition in Lok Sabha option बरोबर आहे, leader of opposition in Lok Sabha. त्याच्यानंतर जर का तुम्ही बघसाल लीडर ऑफ अपोजिशन राज्यसभा हे नसतं, त्यामुळे सी इथं मायनस होऊन मायनस होऊन जाईल, सॉरी सी हे चुकीचं ऑप्शन आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर सेकंड आणि थर्ड इथंच एलिमिनेट होऊन जातो. त्यानंतर union cabinet minister nominated by prime minister हे एकदम योग्य आहे. त्यामुळे या प्रश्नाचं जे उत्तर राहणार आहे ते राहणार आहे A B D, that is A B D बघितलं तर इथं येतं ऑप्शन नंबर फर्स्ट, त्यामुळे ऑप्शन नंबर फर्स्ट हे योग्य उत्तर याचं राहणार आहे. नेक्स्ट प्रश्न जो आहे हा टोटली फॅक्च्युअल प्रश्न होता. यामध्ये चार म्हणजे पेअर्स दिलेले आहेत, त्यापैकी इनकरेक्ट पेअर तुम्हाला विचारली होती. तर तुम्हाला जर का माहीत असेल इथे जे चार म्हणजे सुरुवातीची आहे की आपलं नॅशनल फ्लॅग केव्हा अडॉप्ट केलं, नॅशनल अँथम केव्हा अडॉप्ट केलं किंवा नॅशनल एम्ब्लम जे आहे ज्याला आपण राष्ट्रीय चिन्ह म्हणतो हे केव्हा अडॉप्ट केलं, यांच्या तारीख इथं दिलेल्या आहेत. यापैकी हे जे थर्ड नंबरचं स्टेटमेंट आहे की जानेवारी पंचवीस एकोणीसशे पन्नासला आपण नॅशनल कॅलेंडर अडॉप्ट केलं, ही चुकीची माहिती इथं दिलेली आहे. नॅशनल कॅलेंडर ऑफ इंडिया जे आहे आपण अडॉप्ट केलेलं आहे twenty second March nineteen fifty सेवनला, जे which is based on the Saka era, जो साका पिरियड आहे त्याच्यावरच ते बेस आहे. त्यामुळे या प्रश्नामधील जे इनकरेक्ट पेअर आहे ती म्हणजे ऑप्शन नंबर थ्री आहे. त्यामुळे याचा आन्सर जे आहे ऑप्शन नंबर थ्री राहणार आहे. नेक्स्ट प्रश्न जर का तुम्ही बघितला तर या प्रश्नामध्ये तुम्हाला विचारलेला आहे, चार स्टेटमेंट दिलेला आहे. अगेन हा एक प्रश्न जो आहे हा थोडा लॉजिकल प्रश्न आहे. पहिला जे इथे चार स्टेटमेंट दिलेले आहे त्यापैकी जो जे योग्य पर्याय आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. इथे पहिलं स्टेटमेंट दिलेलं आहे की दादर नगर हवेली जे आहे दिस दहाव्या घटना दुरुस्तीनुसार दादर व नगर हवेली ही हे प्रदेश भारतात जोडण्यात आलेले आहे. तर हे पहिलं स्टेटमेंट जे आहे एकदम बरोबर आहे फॅक्च्युअली. जे सेकंड स्टेटमेंट आहे की the territory of Diu Daman Goa हे भारतामध्ये अकराव्या घटना दुरुस्तीनुसार किंवा इलेव्हन कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटनुसार इन्क्लूड करण्यात आले. ही फॅक्ट जी आहे ही चुकीची दिलेली आहे. तर ही फॅक्ट चुकीची आहे. ही बारा अकरा अकरावी घटना दुरुस्ती नसून ही बारावी घटना दुरुस्ती आहे ज्याच्यानुसार दीव दमनला इंडियामध्ये इन्क्लूड करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर legislature was establish in unitary as per the fifteen schedule, again ही एक रॉंग इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. आणि ऑप्शन्स नंबर जे डी आहे, the state of Meghalaya was created as per twenty second amendment. तुम्ही जर का एम लक्ष्मण बघ बघितलं असेल त्यामध्ये ही माहिती जी आहे, जो पहिला पार्ट आहे ज्यामध्ये युनियन अँड टेरिटरी म्हणजे पहिले आर्टिकल एक ते चारमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे, त्यामध्ये ही फॅक्ट्स ॲज it is दिलेली आहे. जर का तुम्ही ते एक इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला माहीत असेल तर मेघालय जे स्टेट आहे, मेघालयला सुरुवातीला आसाममधनं बाहेर काढण्यासाठी ट्वेंटी ट्वेंटी सेकंड नंबरची जी आहे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करण्यात आली, पण या या कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट थ्रू मेघालयाला एक फुल स्टेटहूड हा दर्जा नव्हता मिळाला. तो दर्जा मिळण्यासाठी त्यांना तो तर दर्जा त्यांना नंतर मिळाला. याच्या थ्रू जे आहे twenty second constitutional amendment through मेघालयाला फक्त एक ऑटोनॉमस स्टेट किंवा एक सब स्टेटचा दर्जा मिळालेला होता. त्यामुळे इथं तर त्यांनी फक्त स्टेट विचारलेलं आहे, त्यांनी ऑटोनॉमस आणि सब स्टेट नाही विचारलेलं आहे. त्यामुळे हे स्टेटमेंटला आपण राईट म्हणू शकतो. त्यामुळे हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे option number A and option number D. त्यामुळे हे मधातले दोन्ही चुकीचे आहेत. तर या, याचं उत्तर राहणार आहे options options four, that is A आणि डी.
नेक्स्ट प्रश्न जो आहे तो अगेन इथे चार इम्पॉ फॅक्ट दिलेले आहेत आणि त्यापैकी जी करेक्ट फॅक्ट आहे किंवा करेक्ट प्रोव्हिजन आहे ती तुम्हाला निवडायची आहे. पहिले जे स्टेटमेंट दिलेलं आहे की भारतीय राज्यघटने कलम एक तीनशे एकोणचाळीसनुसार अनुसूचित जाती आणि जमातीसाठी राष्ट्रीय आयोगाची स्थापना करण्यात आली. तर इथं जी ही फॅक्ट दिलेली आहे हे राज्यघटनेचा आर्टिकल तीनशे एकोणचाळीस नसून हे आर्टिकल तीनशे अडोतीस आहे. तुम्हाला जर का माहीत असेल National Commission for Schedule Caste and Schedule Tribe जे आहे हे कॉन्स्टिट्यूशनमध्ये ॲड करण्यात आलं fifty second constitutional amendment through nineteen ninety eighty फाईव्हमध्ये आणि हे त्याच्या थ्रू ॲड करण्यात हे आणि हे ॲड करण्यात आलं आर्टिकल थ्री थ्री एट आणि आर्टिकल थ्री थ्री एट पा क्लॉज एमध्ये हे ॲड करण्यात आलं. त्यामुळे ही पहिली इन्फॉर्मेशन ही चुकीची आहे. जर का ही तुम्ही पहिला ऑप्शन जर का एलिमिनेट केलं तर ए ए इथे आलेलं आहे, त्यामुळे पहिला आणि तिसरं तर इथं एलिमिनेट होऊन जाईल. मग जर का तुम्ही ही जी फॅक्ट बघितली नॅशनल कमिशन ऑफ वुमेन ही एकदम बरोबर इथं दिलेली आहे. नॅशनल कमिशन फॉर वुमेन जे आहे हे इस्टॅब्लिश करण्यात आलेलं आहे या ॲक्ट थ्रू एकोणीसशे नव्वदला, हे फॅक्ट बरोबर आहे. यापैकी जर का तुम्ही हे चौथं ऑप्शन बघितलं, अगेन सी जे ऑप्शन्स आहे हे पण एकदम योग्य फॅक्ट आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर बी आणि सी. तुम्ही जर का इथे <clears throat> options D बघितला तर ऑप्शन्स डीमध्ये twenty second December nineteen ninety थ्रीला ordinance was pass to establish the National Human Rights Commission किंवा एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे त्रेशी त्र्या त्र्याण्णव रोजी राष्ट्रीय मानवाधिकार आयोग स्थापन करण्यासाठी एक अध्यादेश देण्यात आला होता. बघा, अध्यादेश देण्यात आलेला होता, हे फॅक्ट एकदम बरोबर दिलेली आहे त्यांनी. आणि नंतर एक Protection of Human Rights Act आला नाईन्टीन नाईन्टी थ्रीनुसार, ज्या ज्याच्या थ्रू त्यांना एक परमनंटली स्टॅच्यू स्टॅच्युटरी एक दर्जा मिळालेला आहे. पण इथे ही जी तारीख दिलेली आहे ही तारीख चुकीची दिलेली आहे. If I am not wrong ती जी तारीख आहे ती तारीख होती बारा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव. त्यामुळे ही तारीख इथे चुकीची दिलेली आहे. त्यामुळे या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर फोर. नेक्स्ट प्रश्न, मला वाटते हा पण एक फारच सोपा प्रश्न आहे. यामध्ये विचारलेला आहे की योग्य जो योग्य जे स्टेटमेंट आहे त्याला आयडेंटिफाय करा. तुम्ही जर का यामधला जे सी नंबरचं स्टेटमेंट आहे की Part four of Indian constitu Constitution provide provide citizenship, राज्यघटनेचा भाग चारमध्ये नागरिकत्वाची तरतूद केलेली आहे. मला वाटते हा प्रश्न तरी कोणाचा चुकलेला नसेलच, कारण की हे एक ऑप्शन जर का तुम्ही एलिमिनेट केलं, ही सी जे स्टेटमेंट हे चुकीचं आहे. भाग फोर जे आहे हे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीशी रिलेटेड आहे. नागरिक नागरिकत्वासाठी हे पा पार्ट टू आहे, ज्यामध्ये आर्टिकल हे पाच ते अकरा येतात टोटल. सो त्यामुळे सी स्टेटमेंट हे चुकीचं आहे. सी जर का आपण बघितलं त्यामुळे फर्स्ट ऑप्शन जे आहे आणि फोर्थ नंबरचं ऑप्शन हे एलिमिनेट होऊन जाणार. मग आपल्याला या दोनपैकी सेकंड आणि थर्डपैकी एक आयडेंटिफाय करायचं आहे. यामध्ये बी स्टेटमेंट काय बघून घ्या, Citizenship Act was pass in nineteen fifty five जे एकदम बरोबर आहे. त्यामुळे याचं जे आन्सर राहणार आहे ते राहणार आहे option number three, that is only A and B.
नेक्स्ट प्रश्न अगेन हा एक सोपा प्रश्न होता. Delhi was the first Delhi was called National Capital Territory by which Constitutional Amendment Act? फारच डायरेक्ट प्रश्न विचारलेला. याच लाईनवर एक प्रश्न ऑलरेडी कंबाईनमध्ये दोनदा विचारलेला आहे, त्यामुळे तिथे जरी तुम्ही हे फॅक्ट लर्न केली असेल तरी हा क्वेश्चन तुम्हाला इझिली अटेम्प्ट करता आला असता. त्याचा आन्सर आहे sixty nine Constitutional Amendment Act. तुम्हाला जर का माहीत असेल, म्हणजे आपल्या रेग्युलर बॅचमध्ये मी नेहमी स्टुडंटला हे सांगत असतो की ही फॅक्ट कशी लक्षात ठेवायची. एकोणीसशे एक्क्याण्णवला भारतामध्ये खूप सारे इकॉनॉमिक रिफॉर्म झाले. ज्यावेळेस भारतामध्ये खूप सारे इकॉनॉमिक रिफॉर्म झाले त्याच वेळेस जे आहे दिल्लीला एक एन सी टी म्हणजे नॅशनल कॅपिटल टेरिटरीचा दर्जा मिळण्यात आलेला आहे. त्यामुळे हा sixty nine number nineteen one या इयरमध्ये असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. ही ट्रिक्स मी क्ला क्लासमध्ये नेहमी सांगत राहतो. काही काही आर्टिकल्स जे आहेत किंवा प्रोव्हिजन जे आहे ते तुम्हाला बाय हार्ट माहीतच पाहिजे, त्यामधली ही एक होती. नेक्स्ट प्रश्न जो होता तो होता भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक, ज्याला आपण Auditor and Comptroller and Auditor General of India म्हणतो, हे यांची तरतूद कशामध्ये केलेली आहे? तर फारच डायरेक्ट प्रश्न होता हा. याचा आन्सर आहे article number one forty eight. I think मला वाटते हा अगेन त्या कॅटेगरीचा प्रश्न होता की जा हा कोणाचा चुकायला नको होता. Then next प्रश्न जो होता तो ऑब्विसली म्हणजे इलेक्शन सध्या रिसेंटली महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं पण इलेक्शन झालं, त्याच्या अगोदर जनरल इलेक्शन पण झालं, त्यामुळे इलेक्शन कमिशन किंवा ओव्हरऑल इलेक्शन प्रोसेसबद्दल प्रश्न येणार हे प्रिडिक्टेबलच होतं किंवा हे बरेचदा सांगितलं पण गेलं होतं रेग्युलर बॅचमध्ये. त्याच पॉईंट ऑफ व्ह्यूनी पहिल्या इलेक्शनच्या बद्दल एक प्रश्न विचारलेला आहे. <clears throat> यापैकी जर का तुम्ही फक्त चौथं स्टेटमेंट बघितलं की G V Malvankar was the first deputy speaker of first Lok Sabha, हे जे हे उप लोकसभेचे पहिले उपसभापती होते, तर मला वाटते ही फॅक्ट टोटली चुकीची आहे. आणि ही जी फॅक्ट आहे हे पहिले स्पीकर होते, ते सभापती होते, उपसभापती सभापती नव्हते. त्यामुळे ही तर एक जे म्हणतो ना ही एक ती फॅक्ट आहे की जी सर्वांना जनरली माहीतच असेल. त्यामुळे डी ऑप्शन जे आहे हे एलिमिनेट होतं. त्यामुळे जर का ऑप्शन तीन आणि चार जे आहे हे मायनस होऊन जाईल, आपल्याला फक्त या दोनमध्ये आयडेंटिफाय करावं लागेल. तर ही जे सेकंड स्टेटमेंट आहे की पहिल्या लोकसभेची पहिले अधिवेशन हे तेरा मे एकोणीसशे बावन्न रोजी सुरू झालं, ही फॅक्ट एकदम बरोबर आहे. त्यामुळे याचा आन्सर जे राहणार आहे ते राहणार आहे option number second, that is option A आणि बी. इथे जे दिलेलं आहे की पहिल्या लोकसभेचा कालावधी आपला कालावधी पूर्ण केला आणि ती एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न रोजी विसर्जित झाली, तर इथे जी ही डेट दिलेली आहे ही डेट चुली चुकीची दिलेली आहे, ती एक एप्रिल नसून ही चार एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न आहे. त्यामुळे याचा आन्सर जे राहणार आहे ते राहणार आहे options second, that is options A आणि बी. आणि जो नेक्स्ट प्रश्न होता अगेन हाही प्रश्न म्हणजे तुम्ही जर का ऑब्झर्व करत असाल की काही काही प्रश्नामध्ये डायरेक्टली आर्टिकल तुम्हाला विचारले गेलेले आहे, तर हाही त्याच कॅटेगरीमधला प्रश्न होता की which article empower the High Court to issue the direction for the enforcement of fundamental rights. कोणत्या कलमानुसार उच्च न्यायालय जे आहे ते मूलभूत अधिकाराच्या अंमलबजावणीसाठी निर्देशक हे जारी करतात. त्यामुळे अगेन याचा आर्टिकल जे आहे टू ट्वेंटी सिक्स आहे. मला वाटते हाही प्रश्न एकदम सोप्या कॅटेगरीमधला आहे.
हायकोर्टला ती पॉवर राहते. आणि बरेचदा सांगितलं जातं की हायकोर्ट जे आहे, हायकोर्टचं जे ज्युरिस्डिक्शन राहतं स्पेशली फंडामेंटल राईट्स आणि रिट्स रिगार्डिंग हे ब्रॉडर राहतं compare to the Supreme Courts. तर ही फॅक्ट आपण नेहमी वाचतो आणि यामध्ये हे काही रिट्स आहेत, हे पाच रिट्स आहेत की जे सुप हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट यूज करतं. नेक्स्ट आणि फारच महत्त्वाचा आणि मी म्हणेल की हा वन ऑफ इंटरेस्टिंग किंवा वन ऑफ ट्रिकी प्रश्न जो आहे आजच्या पेपरमधला राहिलेला आहे असं मला वाटतं. यामध्ये जर का तुम्ही बघितलेलं आहे, केशवानंद भारती केसशी रिलेटेड हा प्रश्न विचारलेला आहे. चार स्टेटमेंट दिलेले आहेत आणि चारपैकी योग्य जे स्टेटमेंट आहे ते तुम्हाला निवडायचे आहेत. पहिला जो आहे की this this case was heard by the constitution bench of thirteen judges headed by the Chief Justice of India A N Ray. ही जी पहिली फॅक्ट दिलेली आहे हेच चुकीची दिलेली आहे. ॲक्च्युली ए एन रे जे होते हे या हे जे तेरा जजेस होते त्यापैकी ते एक जज होते की जे बेसिक स्ट्रक्चरची जी डॉक्ट्रिन होती त्याला त्यांचा विरोध होता. ते वन ऑफ डिसेंटिंग जजमेंट देणारे जजेस होते या बेंचपैकी. त्यामुळे हे त्यावेळेस चीफ जस्टिस ऑफ इंडिया नव्हते, तर यावेळेस चीफ जस्टिस ऑफ इंडिया होते जस्टिस एस एम सिकरी. आणि त्याच्यानंतर जस्टिस एस एम सिकरी हे रिटायर होतात आणि सडनली ए एन रे जे आहे याला इंदिरा गांधी जे आहे ते chief chief justice of India बनवतं आणि ते पण दोन ते तीन तीन सिनियर जजेसला ओव्हर ओव्हरटेक करून डायरेक्टली ए एन रेला चीफ जस्टिस बनवल्या जातं. ते जनरली आपले जे नॉर्म्स आहेत की जनरली सिनियर मोस्ट जजेसलाच C chief justice of India बनवलं जातं, हे यावेळेस ब्रेक होतं. त्यामुळे ए एन रे जे आहेत ते यावेळेस चीफ जस्टिस ऑफ इंडिया नव्हते, ही फॅक्ट तुम्हाला माहिती पाहिजे. आणि त्याच्या बेसिसवर ऑप्शन्स ए जे आहे हे चुकीचं आहे. जर का ए हे स्टेटमेंट चुकीचं असेल तर तुमचं ऑप्शन्स फर्स्ट आणि ऑप्शन्स फोर जे आहे इथेच मायनस होऊन जातं. Then जे आहे तुम्हाला थ्री आणि सेकंडमध्ये कम्पेअर करावं लागेल. यामध्ये जर का तुम्ही बघितलं इथे दोन्ही ठिकाणी बी कॉमन आहे, सी आणि डी जर का आपण बघितलं तर in a seven six majority the bench outline the basic structure doctrine, हे एकदम बरोबर आहे की सात विरुद्ध सहा न्यायमूर्तीच्या बहुमताने खंडपीठाने मूलभूत संरचना सिद्धांत ज्याला आपण बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिन म्हणतो तर ही दिलेली आहे. तर हे जे सहा होतोय म्हणजे सात लोकांनी फेवरमध्ये दिला आणि सहा लोकांनी अपोज केला, या सहामध्येच A N Ray as a एक जस्टिस म्हणून होते. तर हे स्टेटमेंट एकदम बरोबर आहे. पुढचं स्टेटमेंट आहे या खटल्याने गोलकनाथ प्रकरणातील निर्णय बदलण्यात आलेला आहे, एकदम बरोबर आहे. आणि अखेरचं जे होतं की सदरहू खटला हा न्यायालयीन सक्रियतेचे उदाहरण आहे, म्हणजे जे ज्याला आपण ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम म्हणतो त्याचं केशवानंद भारती हे एक एक्झाम्पल आहे असं आपण म्हणू शकतो. तर हा एक तो प्रश्न होता. त्यामुळे इथे आपल्याला कळतं option number B C D हे एकदम बरोबर आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे ऑप्शन नंबर सेकंड. तर हे टोटल एटी फाईव्ह प्रश्न जे आहेत ते होते. हे जे डिस्क एक्सप्लेनेशन इथं दिलेलं आहे याचे आन्सर की तुम्ही टेलिग्रामवरनं डाउनलोड करू शकता जर का तुम्हाला लागत असेल तर. सो हाच टोटल एक रिव्ह्यू होता, हाच एक टोटल एक्सप्लेनेशन होतं पॉलिटी या विषयाबद्दल.
फ्युचरमध्ये जे लोक, जे विद्यार्थी या एक्झामची तयारी करतील त्यांना जर का नेक्स्ट अटेम्प्ट जो एकदम रिटन फॉर्ममध्ये होणार आहे त्या अनुषंगाने जर का पर्टिक्युलर पॉलिटी या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर का आपण बघितलं तर एम पी एस सीची एक गोष्ट आहे की एम पी एस सी काही ठराविक आर्टिकल बाय हार्ट तुम्हाला लर्न असायला पाहिजे हे एक्सपेक्ट करते, कारण की त्याच्यावर डायरेक्टली प्रश्न विचारले जातात. आजच्याही पेपरला तीन ते चार प्रश्न असे आहेत की डायरेक्टली आर्टिकल विचारलेलं आहे. त्यामुळे हे एक मॅसेजेस किंवा हे एक लेसन फ्युचरमध्ये तयारी करणारे विद्यार्थी घेऊ शकतात. दुसरं म्हणजे जे आहेत काही काही जे जजमेंट्स आहेत त्याबद्दल थोडंसं म्हणजे डिटेल आयडिया तुम्हाला असली पाहिजे. आणि थर्ड जे कन्क्लुजन आहे ते मी काढू शकेल की करंट अफेअरशी रिलेटेड बरेच प्रश्न डायरेक्टली येतात. जर का करंटमध्ये काय गोष्टी चालू आहेत हे जर का तुम्हाला कळालं तर आयोग जे आहे कोणत्या विषयावर तुम्हाला प्रश्न विचारू शकते याचा एक तुम्ही चांगला अंदाज काढू शकता. I hope हे सेशन तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल. आपण इथेच थांबूया. धन्यवाद.